सोलापूरच्या मतदारसंघाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. काँग्रेसने त्यांचा हुकुमी एक्का म्हणजेच प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातून तिकीट घेऊन निवडणुकीच्या मैदानात उतरवले. प्रणिती शिंदे या आधी 3 वेळा आमदार राहिलेत. सोलापूर शहरातल्या त्या स्थानिक रहिवासी आहेत, त्यामुळे एकूणच सोलापुरातल्या स्थानिक राजकारणावरती त्यांची पकड मजबूत आहे. सोलापूरचा लोकसभा मतदारसंघ हा राखीव असल्यामुळे येथे विद्यमान खासदार डॉक्टर सिद्धेश्वर शिवाचार्य हे निवडणुकीच्या मैदानात उतरतील असं वाटत होतं, पण त्यांचा कास्ट सर्टिफिकेटमुळे ते वादाच्या भोवऱ्यात अडकलेत आणि त्यांचा पत्ता म्हणूनच कापण्यात आला. त्यांच्याऐवजी भाजपाने यावेळेस सोलापूर लोकसभा मतदारसंघातून राम सातपुते या नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली. राम सातपुते हे माळशिरसचे आमदार असून त्यांना पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आले. राम सातपुते यांच्या नावाची घोषणा होताच सोलापुरातलं राजकारण रंगू लागले. राम सातपुते ऊसतोड कामगारांचा मुलगा आहे, तर प्रणिती शिंदे ह्या माजी मुख्यमंत्री यांच्या कन्या. निवडणुकीत कोणाचं पारडं जड असणार आहे आणि कोणाला कोणत्या मुद्द्याचा फायदा होणार आहे याचाच घेतलेला हा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूयात. पण व्हिडिओ बघण्याआधी तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा. आता या ठिकाणी स्थानिक विरुद्ध उपरे असा वाद सुरू झालाय, तो काय आहे समजून घेऊयात. राम सातपुते यांची उमेदवारी घोषित होताच प्रणिती शिंदे यांनी पहिला डाव टाकला. भाजपाचे राम सातपुते यांना उद्देशून प्रणिती शिंदे यांनी एक पत्र समाज माध्यमांवर लिहिलं. या पत्रामध्ये राम सातपुते यांचा बाहेरचा उमेदवार म्हणून उल्लेख करत सोलापूरमध्ये मी तुमचं स्वागत करते असा मेसेज प्रणिती शिंदेंनी सगळीकडे दिला. राम सातपुते हे माळशिरस मतदारसंघाचे आमदार आहेत हे सगळ्यांनाच माहित आहे. माळशिरस हा मतदारसंघ सोलापूर शहरात येत नसला तरी सोलापूर जिल्ह्यातच येतो. हाच धागा पकडत राम सातपुते यांनी प्रणिती शिंदे यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. पण एकूणच निवडणुकीच्या अनुषंगानं पहिला मुद्दा अधोरेखित झाला तो म्हणजे स्थानिक विरुद्ध उपरे असा, आणि याच मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाऊ शकते. आता या ठिकाणी मतविभाजनाचं गणित काय आहे ते देखील पाहूयात. सोलापूरचे आमदार असलेल्या प्रणिती शिंदे यांना कायम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतविभाजनाचा फायदा होत आला. डाव्या पक्षांची एकत्रित वोट बँक सोलापूर मतदारसंघात आहे. याशिवाय लिंगायत, तेलुगू, मुस्लिम, ओबीसी, मराठा असा मतदार असलेला सोलापूर मतदारसंघामध्ये कायम जातीय समीकरणावर मतदान मोठ्या प्रमाणात होतं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, MIM या पक्षांची देखील इथं ग्राउंड लेवलला ताकद आहे. पण या विधानसभेला ज्या मतविभाजनाचा फायदा प्रणिती शिंदे यांना होतो त्याच मतविभाजनामुळे लोकसभेला सुशील कुमार शिंदे यांचा 2019ला पराभव झाला होता.
वंचित बहुजन आघाडीने सोलापुरात तब्बल 1,70,000 मतं घेतल्यामुळे सुशील कुमार शिंदे यांची मतं विभागली जाऊन त्यांचा पराभव झाला. यंदा वंचित बहुजन आघाडीनं काँग्रेसला 7 जागांवर पाठिंबा देण्याचं ठरवलंय. जर सोलापुरात वंचित बहुजन आघाडीचा प्रणिती शिंदे यांना पाठिंबा मिळाला तर मात्र परदेशी हिंदी यांचं पारडं सोलापुरात जड होईल. आता या ठिकाणी घरकुल योजना आणि स्थानिक राजकारण देखील पाहणं महत्त्वाचं आहे. जानेवारी महिन्यामध्ये भाजपच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी अशा योजनेचा लोकार्पण सोहळा सोलापूरमध्ये पार पडला. नरेंद्र मोदी यांनी 40,000हून अधिक घरं ही सोलापूरच्या नागरिकांना अर्पण केली. प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत ही घरं बांधण्यात आली होती. भाजपच्या काळात ही योजना सुरू झाली होती. 2015 मध्ये पण नववर्षात 2014 मध्ये या योजनेचा लोकार्पण सोहळा झाला. या योजनेचा फायदा मतदार जोडण्यासाठी नक्कीच होऊ शकतो. उमेदवार राम सातपुते यांच्यासाठी ही एक महत्त्वाची बाब निवडणुकीमध्ये ठरू शकते. सोलापूर महानगरपालिका ही भाजपकडे असल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांची एक फळी राम सातपुते यांना सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्या विरुद्ध मदत करू शकते. आता आपण राम सातपुतेंवर नजर टाकूयात. ऊसतोड कामगारांचा मुलगा अशी स्वतःची ओळख मिळवणारे राम सातपुते हे भारतीय विद्यार्थी परिषदेपासून भाजपमध्ये अत्यंत सक्रिय राहिलेत. फडणवीस यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. सोलापूरमधून राम सातपुते यांना लोकसभेचं तिकीट देण्यामागं देवेंद्र फडणवीस असल्याची चर्चा आहे. त्यामुळे ऊसतोड कामगाराचा मुलगा विरुद्ध माजी मुख्यमंत्र्याची मुलगी या नरेटिव्हवरती जर सोलापुरातली निवडणूक लढवली तर कुठेतरी राम सातपुते यांना भावनिक राजकारणाचा फायदा होऊ शकतो. प्रणिती शिंदे या 3 वेळच्या आमदार आहेत, त्यामुळे साहजिकच अँटी इन्कम्बन्सी हा फटका प्रणिती शिंदे यांना बसू शकतो. तेव्हा कागदावर जरी प्रणिती शिंदे आणि राम सातपुते हे तुल्यबळ प्रतिस्पर्धी दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र सोलापूरचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मुद्दे निवडणुकीत नक्कीच प्रभावी ठरणार आहेत, यात काही शंका नाही. आता या दरम्यान राम सातपुते की प्रणिती शिंदे कोण जिंकणार? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा आणि हो, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.